त्यावेळेचं सरकार एकदम सगळं गडगडायला तेच कारणीभूत आहे. की ते जेव्हा असे सगळे दावे करतात तर मग कर्नाटकमध्ये किंवा झारखंडमध्ये हीच योजना आली तर त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
पूर्ण सरकार.
नाही, काय माहिती आहे का, विनोदी बोलण्यात नाना फार हुशार आहेत. त्यांचा त्या विनोदाच्या पलीकडे त्यांच्या शब्दांना काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना या संदर्भात ते बोलतात, ते मुळामध्ये अचानक विधानसभेचं अध्यक्षपद सोडून निघून गेले, त्याच्यामुळे आमचं ते त्यावेळेचं सरकार एकदम सगळं गडगडायला तेच कारणीभूत आहे, त्यांच्या सरकार गडगडायला तेच कारणीभूत आहे ते. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं की ते जेव्हा असे सगळे दावे करतात तर मग कर्नाटकमध्ये किंवा झारखंडमध्ये हीच योजना आली तर त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे? बरं, आघाडी तुम्हाला तीन तोंड नाही आहेत का, का इथेच फक्त तीन आहे? तर मला असं वाटतं की शाब्दिक खेळ करून कुठेतरी लोकांचं दिशाभूल करण्यापेक्षा त्याच्यामधल्या तपशिलामध्ये ते जाऊ शकतात, बोलू शकतात. आणि आज ज्या महिलांच्या मनावरचा आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे किंवा त्या आनंदित झालेल्या आहेत, तर तो आनंद नानांना बघवत नाही का, असा मला प्रश्न पडतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.